के दोन समुदायामध्ये वाद झाला होता आणि ऑटो पेटण्यात आला होता आणि त्याच्या रिस्पॉन्समध्ये आणखी दोन बाईक पेटण्यात आली होती माहिती भेटल्यानंतर तात्काळ लोकल पोलीस तसेच आर सी पी आणि आम्ही स्वतः या ठिकाणी पोहोचलेले आहोत सध्या स्थिती शांततेत आहे आमची सर्व नागरिकांना अपील आहे की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे तर काही आरोपींना अटक करण्यात आली आहे सध्या आमचा फोकस परिस्थिती नियंत्रण करण्यावर आहे आणि अकोलाचे ठिकठिकठिकाणी फिक्स पॉईंट तसेच पेट्रोलिंग सुरू आहे ज्याने गुन्हा केलेला आहे त्याच्या विरोध कायदेशीर कारवाई करण्यात येईल दोन गटात दगडफेक व राडा झाला तुफान दगडफेक झाल्याने अनेक नागरिक जखमी झाले असून काही वाहनांची जाळपोळ करण्यात आली आहे शुल्लक कारणावरून झालेल्या वादाचे रूपांतर दंगलीमध्ये उग्र रूप धारण झाले असून हो अनेक नागरिक जखमी झाल्याची सुद्धा माहिती समोर येत आहे यावेळी पोलिसांचा मोठा ताफा घटनास्थळी दाखल झाला असून हो कडक बंदोबस्त परिसरात लावण्यात आला आहे सध्या घटनास्थळी तणावाचे वातावरण निर्माण झाले असून हो स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे दरम्यान जमाव पांगवण्यासाठी पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला नागरिकांनी भयभीत होऊ नये तसेच कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी केले आहे ऑटो रिक्षाला दुचाकीची धडक लागल्यामुळे ही दंगल उसडल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे घटनास्थळी तात्काळ पोलीस ताफ्यासह अकोला पोलीस अधीक्षक बच्चन सिंह दाखल होऊन परिस्थिती नियंत्रणात आणली असून